रानटी सिनेमा प्रेक्षकांना आवडेल का नाही ह्याबद्दल शंका आहे. जाणून घेऊया. सूड, रक्तपात आणि कौटुंबिक संघर्षाची थरारक कथा रानटी हा सिनेमा मांडतो. ऋषिकेश कोळी लिखित आणि समित कक्कड दिग्दर्शित हा चित्रपट महाराष्ट्रातील पाताळपूर नामक एका गावाची गडद आणि हिंसक कहाणी उभी करतो, जी सुडाने अक्षरशः रक्तबंबाळ झालेली आहे. समुद्रकाठी असलेल्या पाताळपूरच्या धक्क्यावर बोटीपेक्षा अधिक प्रेतं तरंगतात. गावच्या हवेत स्मशानाची राख आहे. त्यामुळे हा रक्तपात अतिरक्तरंजित होतो आणि कथेचा भावनिक धागा त्यातलं गांभीर्य दुय्यम ठरवतो. डायरेक्टर समित कक्कड यांच्या प्रभावी सादरीकरणातून आणि ऋषिकेश कोळी यांच्या लेखणीतून साकारलेला हा पट बऱ्याच वर्षांनी मराठीच्या पडद्यावर धमाकेदार ॲक्शन उभी करण्यात यशस्वी झाला आहे. परंतु ॲक्शन आणि इमोशनचा सुयोग्य समतोल मात्र यात राखला गेलेला नाही. त्यामुळे हा चित्रपट दर्शकाला आवडेल या का नाही ह्याबद्दल फारच शंका आहे. एका पिढीकडून पुढील पिढीकडे हस्तांतरित होणाऱ्या सुडाची ही कथा आहे. चित्रपटाची सुरुवात तर एकदम धडाकेबाज आहे. प्रत्येक पात्राचं कुटुंबाशी नातं आणि सुडाचं कारण चांगल्या पद्धतीने उलगडत जातं. मध्यंतरापर्यंत प्रेक्षकांची उत्कंठा टिकून राहते. सिनेमातील कलाकारांनी फक्त डायरेक्टरने सांगितले तसेच काम केले आहे, परंतु स्वतःच्या अभिनयाचा ठसा उमटवण्यास अयशस्वी ठरले आहे. काही व्यक्तिरेखा अधिक गांभीर्याने विकसित केल्या असल्या तर सिनेमाला अपेक्षित धार आली असती. एवढंच काय तर पटकथेत फारसा वाव देखील नाही आहे. रानटीमध्ये प्रेक्षकांना फक्त हिंसाचार, सूडकथा बघण्याची मेजवानी आहे. एका लाईनमध्ये या सिनेमाबद्दल सांगायचे झाले तर रानटी सिनेमा दाक्षिणात्य भाषांमध्ये जसे मारधाडसारखे चित्रपट बनवतात त्याच प्रकारचा रक्तरंजित चित्रपट आहे. त्यामुळे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झालेला मराठी सिनेमा रानटी प्रेक्षकांना आवडेल का नाही याबद्दल फारच शंका आहे.